नमस्कार स्वागत आहे आपले मॅक्समंथन डेली न्यूज चॅनलमध्ये मनन करा विचार करा आणि सत्य जाणून घ्या ब्रेकिंग न्यूज पिंपरी चिंचवड मनसे शहराध्यक्ष सचिन चिखले यांनी पुणे मेट्रो प्रशासनाकडे एक मोठी मागणी केली आहे पिंपरी चिंचवड आणि मावळ परिसरातील प्रवाशांसाठी अत्यंत महत्वाचा ठरू शकणारा निगडी ते लोणावळा मेट्रो मार्ग तयार करण्याची मागणी त्यांनी लावून धरली आहे पुणे मेट्रो प्रशासनाचे कार्यकारी संचालक अतुल गाडगेळ यांची भेट घेत सचिन चिखले यांनी या मेट्रो मार्गाचा सविस्तर प्रकल्प अहवाल डीपीआर तातडीने तयार करण्याची गरज व्यक्त केली आहे पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या जवळ असलेल्या मावळ भागातून मोठ्या संख्येने विद्यार्थी कामगार आणि व्यावसायिक प्रवास करतात आणि त्यांच्यासाठी हा मेट्रो मार्ग अत्यंत उपयुक्त ठरू शकतो असं त्यांनी आपल्या निवेदनात म्हटलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना मागील काही दिवसापूर्वी पिंपरी चिंचवड शहर पुणे शहर आणि पुणे जिल्ह्याचं मेट्रोचं जाळं भविष्यामध्ये कोणत्या आणि कशा पद्धतीने पसरणार आहे याचं सादरीकरण त्याचप्रमाणे बजेटचा समावेश कसा पद्धतीने करणार आहोत याचं सादरीकरण महामेट्रोच्या सर्व अधिकाऱ्यांनी आमच्यासमोर केलं निगडीते हिंजवडी त्याचप्रमाणे निगडी ते, चा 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 ते चाकत हा महामार्ग मेट्रो महामार्ग नुकत्यानेच बजेटमध्ये घेण्यात आलेला आहे आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत की निगडी ते लोणावळा हा मेट्रो महामार्ग लवकरात लवकर झाला पाहिजे त्याचं कारण असं आहे की आपल्या शेजारी देवरोड असेल तळेगाव असेल वडगाव असेल कामशेत असेल आणि त्याचप्रमाणे लोणावळा असेल ह्या पूर्ण संबंध मावळ प्रांतामध्ये आता हळूहळू मोठ्या प्रमाणात लोकवस्ती ही दाट होत चाललेली आहे मावळ प्रांतामध्ये मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रीयल झोन त्याचप्रमाणे लोकवस्ती जास्त असल्यामुळे तिथील लोकांचा कामगार वर्गांचा त्याचप्रमाणे विद्यार्थी वर्गांचा महिला वर्गांचा पिंपरी चिंचवड शहर पुणे शहर या दोन्ही शहरामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांची ये जा मोठ्या प्रमाणात असते विद्यार्थी वर्ग असेल शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणात पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये येतो या सर्व लोकांना मेट्रोचा उपभोग घेता यावा भविष्यामध्ये लोणावळ्यापर्यंत मेट्रो धावावी अशी आमची आम मनसेची मागणी आहे त्यामुळे कालच आम्ही महामेट्रोचे गाडगे साहेब यांना निवेदन दिलं आणि लवकरात लवकर मेट्रोचं जाळं हे लोणावळ्यापर्यंत पसरलं पाहिजे मेट्रो ही लोणावळ्यापर्यंत गेली पाहिजे त्याचा बजेटमध्ये समावेश केला पाहिजे आणि लवकरात लवकर त्याचा डीपीआर सुद्धा झाला पाहिजे अशी मागणी महाराष्ट्र मा नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही सर्वांनी मिळून केलेली आहे तर लवकरच या मागणीला यश प्राप्त होईल अशी मी आशा व्यक्त करतो अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मोठं जनआंदोलन छेडण्यात येईल हळूहळू या कामाचा आम्ही नक्कीच फॉलोअप घेत राहू धन्यवाद रोड तळेगाव वडगाव कामशेत आणि लोणावळा या दाट लोकवस्तीच्या भागासाठी निगडी ते लोणावळा मेट्रो मार्ग जीवनावश्यक ठरू शकतो शिक्षण उद्योग आणि व्यवसायाच्या निमित्ताने पुणे पिंपरी चिंचवडमध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी हा मार्ग दळणवळणाचं एक महत्वाचं साधन ठरेल असा विश्वास सचिन चिखले यांनी व्यक्त केला आहे आता पुणे मेट्रो प्रशासन मनसेच्या या मागणीवर काय निर्णय घेतं हे पाहणं महत्वाचं असेल निगडी ते लोणावळा मेट्रो मार्गाबद्दल अधिक माहितीसाठी आणि ताज्या अपडेट्ससाठी मॅक्समंथन पाहत रहा आणि हो पिंपरी चिंचवड आणि परिसरातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्यांसाठी मॅक्स मंथन डेली न्यूजला लाईक करा सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा